एक शेतकरी शेतामध्ये काम करत होता. त्याच्या अचानक पुढे एक सिंह उभारला. त्यानंतर शेतकरी घाबरला नाही. त्यानं असं काय केलं ज्यामुळे संपूर्ण त्या शेतकऱ्याचं कौतुक होतंय. एक शेतकरी ज्याच्या समोर सिंहासारखं मोठं संकट उभं राहिलं, पण त्यानं घाबरून न जाता आपल्या बुद्धीचा वापर केला आणि अशी अविश्वसनीय गोष्ट केली की ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. शेतकरी दुपारी जेवण करून आलेला होता. त्याला काहीतरी अंतरावरती काम करायचं होतं आणि झोपलेला सिंह दिसला. आसपास कोणीच नव्हतं. तो क्षण शेतकऱ्यासाठी जीवन मरणाचा होता, कारण की सिंहाने डोळे उघडून त्याच्याकडे रागाने बघितलं होतं. आता कोणत्याही क्षणी तो सिंह त्याच्यावरती हल्ला करणार होता. पण त्या शेतकऱ्यानं कसं बसी बुद्धिचातुर्यानं आपला जीव वाचवला. ज्यावेळी संपूर्ण राज्यात आणि देशात या शेतकऱ्याचं कौतुक होत आहे, मग त्या शेतकऱ्याने त्या सिंहासोबत असं काय केलं, कसं काय डोकं चालवलं, कसा बुद्धीचा वापर केला, चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. आज आपण एका शेतकऱ्याची गोष्ट ऐकणार आहोत ज्याच्या समोर अचानक सिंहासारखं मोठं संकट उभारलं, पण तो त्याला घाबरला नाही. त्याने बुद्धीचा वापर केला. शेतकरी, अनेक लोक म्हणत असतात की शेतकरी अडाण असतो, पण शेतकरीचा बुद्धीचा वापर त्या शास्त्रज्ञापेक्षा जास्त असतो. पण अशा एका शेतकऱ्याने असं कोणतं काम चालवलं की तो सिंह त्याच्यावरती अंगावरती आलेला नाही. असं डोकं चालवलं की त्याची संपूर्ण देशात त्या शेतकऱ्याची चर्चा सुरू झाली. एक साधा शेतकरी शेतात जेवण करून आलेला होता. दुपारचे साधारणपणे 2 ते 3 वाजले होते. तो त्याच्या कपाशीच्या म्हणजे कापसाच्या शेतामध्ये थोडंसं काम करत होता. म्हणून त्याने त्याला शेतात जेव्हा एंट्री केली तेव्हा त्यानं पाहिलं, पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. जिथं तो काम करत होता तिथं त्याला अक्षरशः सिंह झोपलेला दिसला होता. एका क्षणात शेतकऱ्याला वाटलं आपलं काही आता खरं नाही, कोणीच आपलं काही करू शकत नाही. आसपास नजर टाकली, शेजारच्या शेतात, पलीकडल्या शेतात कोणीच नव्हतं. त्यांनी सिंहाला पाहिलं. सिंह काही क्षण झोपला होता, पण तो इकडे तिकडे ज्यावेळेस पाहत होता त्यावेळेस त्या सिंहाने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलेलं होतं. सिंह आता अगदी सावध झाला होता. कोणत्याही क्षणी तो त्याच्यावरती हल्ला करणार होता. आता त्याला माहीत होतं की या सिंहापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर काहीतरी डोकं चालवावं लागेल. त्याला माहीत होतं की सिंह हा आगीला घाबरतो, पण आग लावण्यासारखं त्याच्याजवळ काही नव्हतं. त्याच्या बाजूला पडलेली काठी होती, पण त्या काठीचा उपयोग काहीच होत नव्हता, कारण त्या सिंहाकडे त्याच्याकडे चाल करायला सुरुवात केली होती. पळून जाण्याचा त्याने विचार केला, पण त्याचं घर तब्बल 2 किलोमीटर होतं आणि पाहायला गेलं तर आसपासच्या शेतात कोणीच नव्हतं. जवळपास 1 किलोमीटर लांबीला एक आजीची झोपडी दिसत होती, पण तिथपर्यंत जाईपर्यंत या सिंहाने त्याला केव्हाच पकडलं असतं. शेजारी एक विहीर देखील होती, पण त्याला पोहता येत नव्हतं. शेतकऱ्याने सगळ्या गोष्टीचा विचार करायच्या क्षणात त्याचं डोकं त्या दिवशी इतकं वेगानं चाललं, त्याच्या आधी ते कधीच चाललं नव्हतं. सिंह जवळ येत होता, तो हळूहळू मागे सरकत होता. आता त्याच्यावर झाप टाकणारच, तेव्हा त्याला एक अशी गोष्ट दिसली की ज्यामुळे त्याचा जीव वाचला. त्याने पाहिलं, त्याचं शेताचं फॉरेस्ट एरियाच्या आसपास होतं आणि जिथे डोंगर उतारावर सरकारने झाडे लावा झाडे जगवा याची मोहीम राबवली होती. तर ज्या अंतर्गत जिथे रोपे लावले होते तिथे त्या रोपाच्या वर जाळ्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या. त्याने एक जाळी पाहिली आणि त्याच्या डोक्यात काहीतरी कल्पना सुचली. ती कल्पना येत होती तेवढ्यातच सिंहाने त्याच्याबरोबर जवळपास उडी मारलीच होती की ज्याने जागेवरतून त्यानं पळ काढला आणि ती जाळी त्याच्यापासून 100 मीटरवर लांब होती. अगदी सिंह जवळ आला होता. त्याने जाळीकडे धाव घेतली, पण लगेच देखील त्याने वेगाने त्याच्या मागे धावू लागला. एक जोरदार डळका देखील त्याने फोडली. शेतकऱ्याच्या मनात भीती दाटून आली होती. सिंह वेगाने त्याच्याजवळ येऊ लागला. त्याने आपला जीव वाचवण्यासाठी सगळ्यात आधी गळ्याभोवती रुमाल गुंडाळला होता. जो जाळीच्या दिशेने धावू लागला. त्याच्या आणि सिंहाच्या मध्ये फक्त काही बोटाचंच अंतर होतं. सिंह अगदी जवळ आला होता. सिंहाच्या पंजाने जवळपास पकडलंच होतं, पण शेतकऱ्याने डोकं लावलं. त्याने जवळपास 10 मीटरवर लांबीवर असणाऱ्या जाळीच्या दिशेने उडी फेकली. शेतकऱ्याला वाटलं आपल्याला काहीतरी लागेल काय, त्यानं त्याचा विचार केला नाही. बरोबर त्या क्षणी शेतकऱ्याने जोरदार उडी मारली. त्या जाळीवर जाऊन पडला. त्याच्या तोंडाला हाताला लागलं. जाळी बाजूला जाऊन पडली. लगेच अंगावर घेतली आणि तोपर्यंत जाळीत आला होता. आता सिंहाने देखील त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्याचे पंजे जाळीला लागले. आता सिंह त्याला थेट इजा करू शकत नव्हता, पण तरी तो पूर्ण सुरक्षित नव्हता. त्याची जी जाळी होती ती जाळी उंची त्याच्या गुडघ्यापर्यंत येत होती, म्हणजेच ती जाळी पूर्ण त्याच्या डोक्यातून खाली गेली नव्हती. त्याचे पाय आणि छातीपासून वरचा भाग मोकळा होता. आता सिंहाने दोन वेळा त्याला पंजा मारून काढण्याचा बाहेर प्रयत्न केला, पण सिंहाच्या लक्षात आलं होतं की याच्या अंगाभोवती जाळे आहे. पण सिंहानं पाहिलं त्याचे पाय अजून मोकळे आहे आणि त्याच्या छातीचा भाग देखील मोकळा आहे. आता शेतकऱ्याच्या देखील लक्षात आलं होतं की आपल्या पूर्ण अंगाभोवती जाळी नसेल तर सिंह आपल्याला केव्हाच मारून टाकेल. त्याने डोकं चालवलं. जाळी पाहायला गेलं तर जाळी हा गुडघ्यावर बसला आणि सिंह त्याला बाहेरून पंजा मारू लागला. त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होता. काही वेळी झुंज चालली. शेवटी सिंहाने त्याला जोरात ढकललं आणि तो पडला, पण त्याने जाळी इतकी घट्ट धरली होती की तो बाहेर आले नाही. थोड्या वेळाने सिंह शांत झाला. आता नुसतं जाळीत बसून त्याला चालणार नव्हतं. यानंतर शेतकऱ्याने पुढचं डोकं असं लावलं ज्याचा विचारही कोणी करू शकत नव्हतं. तेव्हा संकट येतं तेव्हा भगवंत काहीतरी आपल्याला मार्ग दाखवतच असतो.
भगवंताने एक कल्पना त्याच्या डोक्यात टाकली, जी जाळी दिली होती, पण आता इथून पुढे पुढचं काम त्या शेतकऱ्याला करायचं होतं. आता ती जाळी त्याच्या पूर्ण अंगभर पुरत नव्हती, म्हणून तो गुडघ्यावर बसून त्या गुडघ्यावर बसला होता आणि ती पूर्ण जाळी त्याचं शरीर झाकायचा प्रयत्न करत होता. पण त्या सिंहाला एवढं लक्षात येत नव्हतं. सिंह त्याला हळूहळू पंजा मारण्याचा प्रयत्न करत होता, पुढे मागे ढकलण्याचा प्रयत्न करत होता. ती जाळी अगदी पक्की धरलेली होती. आता त्याला माहीत होतं की इथून थांबून आपल्याला जमणार नाही, आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून त्याने धीर धरून उभं राहण्याचा प्रयत्न केला. तो जाळी घेऊन हळूहळू पुढे चालू लागला. तसं 5 ते 6 फुटावर पुढे गेला. सिंह पुन्हा उठला आणि त्याच दिशेने धावला. शेतकऱ्याला कळलं, चाललो तर सिंह हल्ला करेल, म्हणून तो पुन्हा खाली बसला. अर्धा तास तो तिथेच बसून राहिला. त्याला माहीत होतं की असं बसून राहिलं तर सिंह आपल्याला जीव घेणार. मग त्याने तीच युक्ती वापरली. तो उभा राहिला. यावेळेस थोडा तो वेगाने पुढे पळाला. सिंह पुन्हा त्याच्या मागे पळाला. याच वेळी शेतकऱ्याला काय दिसलं? त्याला दिसलं एक लांब झोपडी होती. ती झोपडी एक वयस्कर आजी राहत होती. ती झोपडी त्याला जवळ आल्यासारखी वाटत होती, पण सिंह त्याला 10 फुटाच्या पुढे जाऊ देत नव्हता. सिंह थोडा पुढे गेला की सिंह अगदी वेगाने येऊन त्याच्यावर पंजा मारायचा. त्याला माहिती होतं की हाच पंजा जर आणखीन जोराने मारला तर जाळीच्या आतून त्या जाळीचे नख लागू शकतात, म्हणून त्याला भीती वाटत होती. समोर त्याला झोपडी देखील दिसत होती, पण दिसायला कळेल की जाळीच्या मदतीने कोण पळतोय, म्हणून त्याने शेतकऱ्यावर झेप घेतली. शेतकऱ्याला वाटलं की आपला शेवट होणार. त्याला माहीत होतं की ही रिस्क घ्यावीच लागेल. आता तो याच्यातून बाहेर पडणं कसा पडणार? तो लांबून त्या आजीला हाका मारू लागला. आसपासच्या शेतातही त्याने आवाज दिला, पण पाऊस असल्यामुळं कोणी जास्त बाहेर येत नव्हतं. आता तो शेतापासून 50 फुटावर आला होता. एक छोटीशी जाळी त्याला सिंहापासून आता जास्त काळ वाचवू शकत नव्हती. त्याला काहीतरी वेगळं डोकं चालवण्याची गरज होती. पाऊस थोडासा थांबला होता. ही जाळी झाडासाठी होती. आता त्याच्या शेतकऱ्याच्या शरीरापेक्षा ती जाळी थोडी मोठी असल्यामुळे तो काही क्षण तो उघडी राहत होता. कमजोर जागेवर त्याला समज जात होतं की इथे जाळे नाही. त्या कमजोर जागेवर हल्ला केला असता तर शेतकऱ्याचा जीव वाचला नसता. तर त्यावेळेस त्याने एक डोकं चाललं. एक मोठा चमत्कार त्याने घडला आणि शेजारी बाजरीचं शेत होतं. त्या बाजरीच्या शेतामध्ये पक्ष्याचा मोठा थवा आवाज करत उडाला. त्यावेळेस सिंहाचं लक्ष विचलित झालं. शेतकऱ्याला लगेच कळलं की पक्ष्याचा आवाज आला की सिंह विचलित होतो. त्याचं दुर्लक्ष होतं. त्याला माहीत होतं पक्ष्याचा आवाज आला की सिंह विचलित झाल्यामुळं तब्बल 2 ते 3 तास शेतकऱ्याच्या जाळीमध्ये बसून गेले. त्याला कळालं की आता रिस्क घेतली नाहीतर आपला जीव इथे जाऊ शकतो. त्याने काय केलं? त्याने ठरवलं आपण पक्ष्यांना उडवू आणि जाळीमुळे त्याला वाकणं शक्य नव्हतं. पण एक छोटासा दगड उचलला आणि त्याला फेकणं पण झालं नाही. त्याने कळलं की छोटा दगड नाही तर कामाचा नाही, तर त्याने मोठा दगड उचलला, तो बाजरीच्या शेतात फेकला.
दगड पकडताच पक्षाचा एक मोठा थवा जोरदार आवाज काढत उडाला आणि सिंह भुकेला होता. त्याला वाटलं की एखादा पक्षी पकडू शकतो. त्याने पक्षाच्या मागे उडी मारली. शेतकऱ्याला आता पळायची संधी मिळाली होती. त्याला माहीत होतं की सिंह काही सेकंदात परत येणार. त्याने एक मोठा निर्णय घेतला. त्याने जाळी त्या आपल्या शरीरापासून बाजूला केली आणि तो इतक्या वेगाने पळाला की तो थेट झोपडीत जाऊन पळाला आणि सिंहाने त्याचा पाठलाग केला. पण तोपर्यंत शेतकऱ्याने झोपडीचा दरवाजा बंद केला होता. आजी झोपेतून जागी झाली आणि घाबरलेल्या शेतकऱ्याला पाहिलं. आता त्याला वाटलं एक सुरक्षित जागा मिळाली होती, पण अजूनही धोका टळला नव्हता. तो सिंह दरवाजाच्या बाहेरच बसून होता. शेतकऱ्याला घरी जायचं होतं, पण सिंह दाराच्या बाहेर ठाण मांडून बसला होता. त्याच्याकडे मोबाईल देखील नव्हता. त्याला घरी जायचं होतं, म्हणून त्यानं पुन्हा डोकं चाललं. आजीच्या चुलीत जाळ जाळ करणारं लाकूड घेतलं आणि त्याला काप गुंडाळलं आणि त्याला तेल टाकून एक मशाल तयार केली. त्याने झोपडीचा दरवाजा थोडा उघडला आणि ती मशाल बाहेर काढली आणि मशालीचा मोठा भडका सिंहाच्या समोरच झाला. सिंह थोडा मागे सरकला, पण तो तिथेच बसून होता. मग त्याने शेतकऱ्याने झोपडीच्या वरच्या भागातून सिंहाच्या दिशेने जाळणारं लाकूड फेकलं. आता मात्र सिंह चांगलाच घाबरला होता आणि तो धोका अखेर सिंह तिथून निघून गेला. आजीलाही सुरुवातीला विश्वास बसला नव्हता, पण जेव्हा त्याने स्वतःला बाहेर जाऊन पाहिलं तेव्हा तिला आश्चर्य वाटलं. अशा प्रकारे शेतकऱ्याला अवलतारा आखून सिंहाच्या तावडीतून आपला जीव वाचवला. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? कोणत्याही मोठ्या संकटात घाबरून न जाता शांत डोक्याने विचार केला, कोणत्याही प्रश्न सोडवता येतात. शेतकऱ्याकडे काही साधन नव्हतं, पण त्याने उपलब्ध साधनाचा उपयोग करून त्याने आपला जीव वाचवला. एक पाऊल विचारपूर्वक टाकलं. त्याची गोष्ट जर तुम्ही योग्य वेळेवर योग्य निर्णय घेतला तर किती मोठं संकट आलं तर तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. त्याने भीतीवर विजय मिळवला, बुद्धीचा वापर केला. ही गोष्ट आपल्याला सांगते की आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टीचा वापर करून कठीण परिस्थितीतून मार्ग काढू शकतो. अशा अनेक गोष्टी आपल्याला आजूबाजूला घडत असतात. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? नक्कीच कमेंट करून आपल्या चॅनेलला कळवा. तर हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.